नमस्कार, मी Dr.Jaydeep Patil, orthopaedics and joint replacement surgeon. आम्हाला OPDमध्ये असे पेशंट भेटतात की ज्यांना नी रिप्लेसमेंट किंवा हिप रिप्लेसमेंट करायचं आहे आणि त्यांचा प्रश्न असतो की जॉईंट रिप्लेसमेंट केल्यानंतर वेदना किती असतात आणि रिकव्हरी कशी असते आणि किती दिवस रिकव्हरीला कंप्लीट लागतात. तर आपण विशिष्ट असा ऑपरेशनच्या वेळेस जॉईंट रिप्लेसमेंट करताना स्पायनल आणि इपिड्युरल अनेस्थेशिया या प्रकारचा अनेस्थेशिया देतो, जेणेकरून 3 दिवसासाठी पेशंटला ज्या वेदना होणार असतात त्या वेदनासाठी आपण पाठीतून एक विशिष्ट इंजेक्शन दिलं जातं आणि त्याद्वारे आपण 3 दिवसासाठी त्याचं वेदना कम्प्लिटली बंद करू शकतो. त्याच्यानंतर आपण डे 1 म्हणजे ऑपरेशन झाल्यानंतर पहिल्या दिवशी पेशंटला आपण चालवतो आणि स्टँडिंग, वॉकिंग आणि नी बेंडिंग हे एक्झरसाइजेस आपण करून घेतो त्यांच्याकडून. गुडघा 90 डिग्रीच्या पुढे जास्त प्रमाणात वाकवायचा प्रयत्न करतो. डे 2ला आपण त्यांना कमोड ट्रेनिंग देतो, जेणेकरून ते स्वतःच्या स्वतः टॉयलेटला लॅट्रिन यूज करू शकतात, स्वतः टॉयलेट जाऊ शकतात. डे 3ला म्हणजे तिसऱ्या दिवशी आपण त्यांना स्टेप्स क्लाइम्बिंग म्हणजे पायऱ्या चढणे आणि उतरणे ह्या व्यायाम करून घेतो, जे त्या काळाने तो पेशंट इंडिपेंडंट होतो. म्हणजे चौथ्या दिवशी आपण त्यांना डिस्चार्जचा प्लॅन करतो. सर, 4 दिवसामध्ये आपण कम्प्लीटला पेशंटला इंडिपेंडंट करून डिस्चार्ज करतो. वेदना ह्या थोड्या हळूहळू एक 80 ते 90% हळूहळू एक 5 ते 6 दिवस पर्यंत कमी होतात आणि परत 21 दिवसापर्यंत पेशंट हा पेनलेस चालू शकतो. त्याच्यानंतर आपण ह्या जे 10 दिवसापर्यंत आहे ते वॉकरच्या साहाय्याने आपण चालवायचा प्रयत्न करतो. 10व्या दिवशी आपण वॉकर त्यांना सोडायला लावतो आणि टाके आपले 12 ते 15 दिवसाच्या या दरम्यान काढले जातात आणि त्याच्यानंतर पेशंट स्वतः आंघोळ करू शकतो. मीनव्हाईल आपण 1 महिन्यापर्यंत आपण मांडीच्या गुडघ्याच्या आजूबाजूचे जे स्नायू आहेत, मांडीचे जे क्वाड्रिसेप म्हणतो, हॅमस्ट्रिंग स्ट्रेंथन, हॅमस्ट्रिंग आहेत मसल्स, त्या मसल्स आपण स्ट्रेंथन करायचा प्रयत्न करतो, जेणेकरून रिकव्हरी फास्ट व्हावी आणि 1 महिन्यानंतर पेशंट इंडिपेंडंटली स्वतः चांगल्या पद्धतीने चालावा, ह्या पद्धतीने आपण व्यायाम करून घेतो. हे सगळे व्यायाम त्या पेशंटला 1 महिन्यापर्यंत करायचे असतात. तर असेच कोणाला पेशंटच्या बाबतीत ज्यांना जॉईंट रिप्लेसमेंट करायचं आहे त्या लोकांना काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये मेसेज करू शकता. Thank you.